पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भिवंडी व कल्याण लोकसभेसाठी कल्याण शहरात दहा मे रोजी सभा होणार होती. मात्र काही कारणाने ती सभा दहा मे ऐवजी पंधरा मे रोजी सभा होणार आहे. या सभेच्या तारखेत बदल करण्यात आले असून कल्याण पश्चिम येथील वर्टेक्स कॉम्प्लेक्स शेजारील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात ही सभा भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांनी दिली.
नमस्कार. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभेच्या सा- प्रचाराच्यासाठी संयुक्त सभा जी दहा तारखेला होणार होती, त्याऐवजी ती पंधरा तारखेला होणार आहे. दुपारी दोन वाजता कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान, वर्टेक्स कॉम्प्लेक्सच्या शेजारी. माझी आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, येणाऱ्या पंधरा तारखेला दुपारी दोन वाजता दोन्ही लोकसभेतील महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, अशा प्रकारची आग्रहाची आपल्याला नम्रतेची विनंती.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.